हाय, आज मी पुन्हा भेटते तुम्हाला एक ती कोण, प्रत्येक घरात असणारी ती बाई कोण ह्या विषयावर. आता बाई म्हटल्यावर तुमच्या डोक्यात नाही नाही ते विषय आले असतील, नाही नाही ते छबी तयार झाली असेल, कुठल्या तरी विचारात गेला असेल ती बाई कोण. आता या प्रत्येक घरात असणाऱ्या त्या बाईचं नाव आहे आई. आई. मी हा विषय मुद्दाम हाताळायला घेतला कारण आई या नावाखाली एका स्त्रीचं अस्तित्व कसं संपुष्टात येतं, तिला एक आई या नावाचा मान मिळवण्यासाठी स्वतःला किती त्याग करून पुढे यावं लागतं. बरं, ते त्याग करून झालं तरी त्याचा रिवॉर्ड तिला कितपत मिळतो आहे हेही माहीत नसतं, किंवा मिळेल का नाही मिळेल भविष्यात हेही माहीत नसतं तिला. आणि थोडक्यामध्ये आता या समाजामध्ये कसं आहे की प्रत्येक क्षणाला आपण आई, मूल जन्माला आल्यानंतर आईची जबाबदारी, आईने ती पार पण पाडली, त्याला दूध पाजलं, त्याला खाऊ पिऊ घातलं, त्याला त्याच्या वेळा राखल्या, त्याच्यासोबत त्यांनी पूर्ण फॅमिलीचंही केलं. आता ह्या सगळ्या पद्धतीमध्ये असं होऊन जातं की ते मूल जन्माला आल्यापासून ती घरातल्या एका बाईला म्हणजे त्या आईला असं बघत आलेलं असतं की आईच जेवण बनवते, आईच स्वयंपाक करते किंवा सगळे भांडे कपडे धुणे करते, त्या बाळाचे लाड आई पुरवते. त्याला हे माहीत नसते की कमवायला पिता बाहेर गेलेला असतो, पण तो बाळ ज्यावेळी बघत असतो लहानपणापासून की आपली आई सगळी सोय करत असते, आपण मग बसल्या ठिकाणी त्या बाळाला आई कशी लहानपणापासून बाळ लहान आहे म्हणून त्याला पुरवत असते आणि आईचं अनलिमिटेड प्रेम असतं, त्यामुळे त्या मुलांना पण ते सगळं हातात देऊ करते. त्याच्याने असं होतं की ते मूल मोठं होईपर्यंत त्याच्या हातामध्ये सगळं द्यायचं. मूल मोठं होतं वयाने, पण त्याचं वय वाढत असतं तेव्हा तसं आईचं वय त्याचं कमी कमी होत असतं. मग ती शरीराने थोडी थकत थकत जाते, तरुण मुलं होतात. तरुण मुलं झाल्यानंतरसुद्धा ती अजून आईसाठी लहानच असतात आणि आयुष्यभर आईसाठी मूल लहानच असतं, त्याचा काही विषय नाहीच. पण प्रॅक्टिकली बघायला गेलं तर तरुण मुलांना त्या आईला प्रत्येक गोष्ट हातात देताना तिला थकायला होतं. बरं, रादर दॅन त्या मुलांचं कसं आहे की मला आईच्या हातचंच आवडतं. आईच्या हातचं म्हणजे नेमकं काय आहे? त्या आईने उठायचं, डबा बनवायच्या, भाज्या चिरायच्या, तुमचे कपडे धुवायचे, त्याची इस्त्री करायची. ती कामं जर तुम्हाला लावली तर म्हणणार ही चांगली नाही आहेत, आम्हाला आईच्या हातचं आवडतं. का तर ती लहानपणापासून सवय असते आईची, आईनं कामं केलेल्याची. पण विशिष्ट वेळ झाल्यानंतर मुलानेही आपल्या स्वतःच्या कामाचं जबाबदारी स्वतः घेतली पाहिजे.
<coughs> सॉरी, स्वतः घेतली पाहिजे. प्रत्येक मुलाला असं वाटतं की मला हे आईच्या हातचं आज स्पेशल खायचं आहे. आई बनवून पण देते हो तुमची स्पेशल खायला. पण तुम्हाला उलट कधी विचार आला का हो मनामध्ये की माझ्या आईला पण काहीतरी स्पेशल आवडू शकतं खायला, माझ्या आईला ही चहा आवडत असेल, माझ्या आईलाही कुठे कॉफी प्यायला जायला आवडत असेल, माझ्या आईलाही बागेमध्ये गार्डनमध्ये फिरायला विरंगुळा करायला आवडत असेल, किंवा माझ्या आईलाही निवांत झोपायला आवडत असेल, कधी विचार केला तुम्ही? बरं, आई ही माणूस म्हणून जन्माला आली नाही, जादूची कुठली काठी आहे नाही, ती रोबोट आहे. तुम्हाला असं कसं वाटू शकतं की आईला थकवाच येत नाही? आईला थकवा येतो, पण आईचं एवढं प्रेम तुमच्यावर निश्चिम असतं, निस्वार्थी असतं. त्याच्यामुळे ती आई तोंडाने कधीच बोलणार नाही की मला कंटाळा आला आहे, मला थकवा आला आहे. अक्षरशः म्हणजे ती तापेत फणफणत असेल ना तरी तुमच्या आवडीचं खाऊ घालेल. पण ती भावना तुमच्या हृदयापर्यंत पोहोचते का हो? का तुम्ही तिला लक्षातून काढून ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर तिचा एक फक्त आपल्या स्वतःची कामं पूर्ण करण्यासाठी उपयोग होतो आहे का तिचा? तिच्या एनर्जीचा तुम्ही कधी विचार केला आहे का? बाबा ती हळूहळू थकत चालली आहे. तुम्ही आज घरी येते संध्याकाळचं, आई काय केलं जेवायला? ठीक आहे, आई म्हणते हे बनवलं ते बनवलं. कोणी तिला विचारता का तू आज काय दुपारी जेवलंस का गं आई? आमचे डबे बांधून दिल्यावर काय ठेवतेस का? स्वतःसाठी बनवून खातेस का? काही काही आया काय करतात, सकाळी डबे बनवून झाले, एखादी चपाती उरली त्यातच भागवतात, दुसऱ्यांदा करावं कोण म्हणून. त्या स्वतःसाठी कधीच करत नाहीत. ही त्यांची पण मिस्टेक आहे. पण त्यांना सकाळचं सगळ्यांचं करून एवढा थकवा आलेला असतो ना, स्वतःसाठी कॉम्प्रोमाइज करतात का? स्वतः आपण स्वतःवर ओरडत नाही ना, पण मुलाला कमी पडलं तर ते ओरडू शकतं, चिडू शकतं, किंवा घरातल्यांना काय कमी पडलं, त्यांच्या वेळा नाही भागवल्या तर त्या चिडू शकतात. त्या भीतीपोटी ती स्त्री काहीही न बोलता त्यांना सगळं काही पूर्णपणे पुरवत असते. पण त्याच्यासोबत तिला कोणी विचारतं का तू जेवलीस का? बरं, तू आज एवढं 2 दिवस काम केलेस कंटिन्यू, तू आराम केलेस का? तुला बरं वाटतंय का? तू हॅपी आहेस का? कारण तुम्ही तिच्याकडे फक्त आई म्हणून बघता, आई नाही आहे. अनपेक्षितपणाने तुमच्या नजरेतून तुमच्या सेवेसाठी घरात ती एक मोलकरीण म्हणून राहते, जे तिच्याकडे दुर्लक्षित करतात सगळेजण. तिला तिचं स्थान मिळत नाही घरात. कितीही मोठं घर असू दे, आज प्रत्येकजण बिझी होतो. ती आई स्वतःचं पूर्ण तारुण्य त्या घराला सावरण्यामध्ये लावते. तिच्या तारुण्यामध्ये फक्त तिचा नवरा आणि मुलं असतात. पण मुलांच्या आणि नवऱ्याच्या तारुण्यात काय असतं? त्यांचे मित्र, त्यांचा सोशल परिवार, त्यांचे मम्मी पप्पा. मुलांच्या ह्याच्यात काय, मुलांचं लहानपणापासून संगोपन होतं तसं शाळा, प्रायमरी स्कूल, कॉलेज, त्यांचं पुढचं करिअर. यामध्ये आईचं करिअर येत नाही, आईच्या इच्छा येत नाही, आईचं सोशल नेटवर्किंग येत नाही आणि आईचं कुठलंही जग येत नाही.
इवन दो तिला माहेरी जायसाठी सुद्धा विचार करावा लागतो. आणि एकदा का जर त्या आईला जर मुली असतील, मुली लग्न होऊन गेलेले असतील, त्या मुली जेव्हा माहेरी यायला लागतात ना, ज्यावेळी ती आई थोडंसं तरी वर्षातून दिवाळीला, भाऊबीजेला, रक्षाबंधनाला माहेरी जायचा विचार करते, तिच्या आईचं ते पण बंद होतं. का? कारण मुलीच्या सासरासाठी माये नांदते सासरी, सॉरी, मुलीच्या माहेरासाठी माये नांदते सासरी. नक्कीच. मग परत तिचं ते रिंगण सेकंड टाईम सुरू झालं. तिला असं वाटतं की आत्ता कुठेतरी मोकळा सुटकेचा श्वास आला, पण नाही. परत तिचं ते दुसरं रिंगण सुरू होतं आयुष्याच्या सेकंड इनिंगवर. मुलांना सांभाळून मोठं केलेलं तिनं, लग्न झाल्यानंतर भले सून येऊ किंवा आपली मुलगी असो, त्यांच्या मुलांचं थोडंफार अनपेक्षितप्रमाणे बर्डन त्या आईवर येतं. परत मुलांचे करिअर, मग परत त्यांचा करिअरचा मध्यान, मग परत त्यांना कुठेतरी सेटल व्हायसाठी वेळ देण्यात यावा, मग त्याच्यासाठी पाठीमागे कुठेतरी मग एक सपोर्ट हवा असतो. मग सगळ्यात प्रथम जे चित्र रेखारलं जातं ते फक्त आई. ते गृहीत धरलेलं आहे, कारण आईची ममता ही निस्वार्थी आहे आणि असतेच, प्रश्नच नाही. पण माझं इतकंच सांगणं आहे एवढ्या सगळ्यामध्ये की मला कुठल्या आईला किंवा मुलांना असं वाईट असं बोलायचं नाही आहे किंवा मला कोणाला दुखवायचं नाही आहे. माझं एकच एवढं म्हणणं आहे एकदम प्रांजळपणे, जी घरातली आई असते ती अनपेक्षितप्रमाणे, थोडक्यात म्हटलं तर तिचं नाव मोलकरीणच असतं, आई नाही, मोलकरीण. मग जर तिला आई पण द्यायचं असेल तर प्लीज प्रत्येकाने एक विचार करावा. आज जर तुम्ही घरी गेल्या गेल्या म्हणाल आई पाणी दे, ती देईल प्रेमाने, ती घेत जा. तिला विचारा, आई तू आज काय केलंस दिवसभर, जेवलंस का, तू चहा पिलास का, बस मी तुझ्यासाठी चहा बनवतो. चहा बनवल्यावर तिचं जे मन प्रसन्न होईल, त्या प्रसन्न मनाने ती परत तुमच्यासाठी जेवण बनवायला नव्या ऊर्जेने तयार होईल. तिला प्रोत्साहन द्यायला शिका. तिला तिची जागा काय आहे, तिचं घरातलं काय अस्तित्व आहे, तिचं महत्त्व काय आहे, ते वेळच्या वेळी तिला सांगत जा. तिला एक जश्शर देत जा. बाबा सकाळी मम्मा तू करतेस तर खूप छान करतेस आमच्यासाठी, thank you. एक thank you तिच्यासाठी बोलत जा. तिनं जर तुमच्या हातात डब्बा दिला, तिला thank you म्हणा. तिनं तुम्हाला आज जेवायला भरवलं गरम गरम, तरी thank you म्हणा. ती आज तुम्हाला फोन करून विचारते, कोण कोण अनॉइंग होतात, कोणाला कंटाळा येतो, काय आई सतत फोन करत असते. नाही, ती आई फोन का करते? माझं बाळ जेवलं का, माझं बाळ सुरक्षित आहे का, कुठे आहे, या काळजीपोटी करते. पण समोरच्याला काय वाटतं, हिला काय कामधंदा नाही, फोन वाजवत असतो. त्याच्या पाठीमागचा हेतू तो नसतो की तुम्हाला सतवायचं आहे, तुम्हाला डिस्टर्ब करायचं आहे, तुमच्या लाईफमध्ये डोकावायचं आहे, बिलकुल नाही. तिला तुमची सवय लागलेली असते, घरात बसून तुमची सेवा करून सवय लागलेली असते. मग असं होतं की एक काळ की बाबा माझं बाळ कुठे आहे, सुरक्षित आहे का, जेवलं आहे का, हे विचारायला ती फोन करते. काही काहींना तो फोन नसतो मिळत, तुम्हाला मिळतोय, तुम्ही नशीबवान आहात. जर नशीबवान आहात तर आईनं फोन करण्याऐवजी तुम्ही आईला फोन करून विचारताय का एकदा तरी की आई तू जेवलीस का, तू कशी आहेस? आणि विचारणारे असतील, बहुतेक जण असतील, पण ज्या आयांची कोणी दखल घेत नाही त्यांच्यासाठी मी हे बोलेन की नक्कीच आईला एक जश्चर द्या, तिच्या प्रत्येक कामासाठी thank you म्हणा. मी एवढंच विनंती करेन सगळ्यांना. आणि हे दोन शब्द फक्त मी आई नावाच्या घरातल्या मोलकरीण अनपेक्षितप्रमाणे लोकांनी बनवलेली, पण तोंडाने बोलणार नाहीत. ॲक्च्युली ती घरात नसल्यावर तुम्हाला कशाची आठवण येते? नक्की सांगायचं म्हणलं तर तुम्ही प्रामाणिकपणे मान्य कराल, आतल्या आत्म्याला विचारा. ती नसेल तर तुम्हाला जेवणाची आठवण, भूक लागल्यानंतर आईची आठवण येते. तुमचं काही दुखतंय खुपतंय तर आईची आठवण येते. तुम्हाला काही खूप मोठा प्रॉब्लेम असेल तर आईची आठवण येते. मग तेव्हाच काय येते तुमची आठवण आईला? आईची आठवण तुम्हाला तेव्हाच काय येते? त्याचं कारण असं आहे, तुम्हाला भूक लागल्यानंतर चटकन उठून किचनमध्ये जेवण बनवून देणारी ही आई असते. त्याच वेळेस भूक लागल्यानंतर तुम्ही स्वतःहून जेवण बनवून घेऊन खाता का? नाही. काय आई असती तर बनवून दिली असती. त्याचा इनडायरेक्टली अर्थ काय झाला की तुम्हाला काम करायचा कंटाळा आलाय, तुम्ही हातात सक्षम आहात जेवण बनवून घ्यायच्या, पण तुम्हाला आईचा हात या नावाखाली तुम्हाला रेडीमेड जेवण हवं आहे. तुम्ही विचार करता का ती आई कधीतरी आराम करते किंवा आई थकत चालली आहे, आई जशी म्हातारी होते तसं तिच्याकडे वेळ कमी, आपण तिला वेळ देऊया, तिला जश्चर देऊया, तिला प्रेम देऊया, तिला आराम देऊया. असं कधी कुठल्या मुला मुलींना वाटत असेल तर नक्कीच ते आईवडील भाग्यवान आहेत आणि वाटावं असं माझं नवीन पिढीला खरंच सांगणं आहे. कारण आताची पिढी लहानपणापासूनच खूप म्हणजे खूप विजडमच्या नावाखाली, स्वातंत्र्याच्या नावाखाली आईवडिलांबरोबर काहीतरी चुकीचं वागतात. त्यांना आईवडील म्हणजे हा कॉन्सेप्ट आपल्या सुखासाठी मारलेले ही दोन स्तंभ आहेत असे वाटतात आणि नक्कीच आहेत, पण त्याच्या पाठीमागं आपलं काय कर्तव्य ते विसरून चालली आहे नवीन पिढी. तर त्यांनी प्लीज आईवडिलांना तेवढाच मान द्यावा, त्यांना आधार बनावा. आणि आईला किंवा वडिलांनाही, दोघंही थकतात, दुखलं खुपलं काही झालं तर प्रत्यक्षात पर्सनली कॉल करा, विचारा, त्यांची काळजी घ्या. बघा त्यांना किती आनंद होईल आणि दोन्ही हात हात वर करून तुम्हाला आशीर्वाद देतील आणि म्हणतील नेहमी माझे बाळं सुखी राहू. हे आईवडिलांचं प्रेम असतं, पण ते समजून घ्यायला थोडं आपल्याला वेळ द्यावा लागतो. आणि आईवडिलांसाठी नक्कीच तुम्ही वेळ द्याल अशी अपेक्षा करते, कारण आईवडिलांनी पूर्ण आयुष्याची वेळ तुम्हाला दिली आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यातला थोडा वेळ आईवडिलांना देऊन त्यांची सेवा करा आणि मन ओळखा. रोज एक कप चहा पाजा आईवडिलांना, जास्त नाही, तुम्ही तुमच्या हातून करून, नवीन पिढीला सांगते मी, एक कप चहा तुम्ही तुमच्या आईवडिलांना बसून पाजा, बघा तुम्हाला तुमचा आनंद किती मिळेल. बस एवढंच बोलेन. आईची वडिलांची काळजी घ्या. आणि माझे हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा.